राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी सौभाग्यवती सोनालीताई तनपुरे महिला कार्यकर्त्यांसमवेत विविध गावातून जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ राहुरी शहरातील महिलांनी देखील निवडणुकीत स्वतःहून भाग घेतल्याचं दिसून येत आहे. दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मतदारसंघातील ग्रामीण भागात केलेली विकास कामे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली आहेत. या निवडणुकीत महिला मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवित आहेत. विरोधकांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघाचा विकास खुंटला होता. मात्र प्राजक्त तनपुरे आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मतदारसंघातील जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. ग्रामीण भागाच्या रस्त्यासाठी प्राजक्त तनपुरे यांनी न्यायालयीन लढा देऊन स्थगिती उठवली व रस्त्याची कामे पूर्ण केली. आमदार प्राजक्त तनपुरे हे तळागाळातील कार्यकर्त्याला जपणारे तसेच विकास कामांचा सतत पाठपुरावा करणारे असून त्यांच्या विकास कामांमुळेच अनेक गावचे तरुण आता भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करत आहेत. आमदार प्राजक्त तनपुरे यांना वाढत असलेला पाठिंबा पाहून आमदार प्राजक्त तनपुरे हेच पुन्हा आमदार होणार असल्याची खात्री महिलांनी व्यक्त केली. सोनाली तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली महिला घरोघर जाऊन आमदार प्राजक्त तनपुरे यांना निवडून देण्याचं आवाहन मतदारांना करत आहेत. प्रचारादरम्यान महिलांना मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. यावेळी अपर्णा ढमाळ, संगीता आहेर, प्रियंका तनपुरे, ज्योती तनपुरे, वृषाली भुजाडी, शीतल गायके, इंदुताई आमटे, आशा वेताळ, प्रमिला मोटे, आरती मेहत्रे, संगीता खामकर, बेबी शिंदे, लीला जंगम, वैशाली वाघचौरे, मुक्ता करपे, नंदा उंडे, विमल कदम, आशा गुंजाळ, प्रमिला मोटे, रेणुका वेताळ, वनिता डवले, सीमा गिरमे, शुभांगी दळवी, भारती आहेर, सुमन मोरे, सुलोचना धनवटे, गायत्री जोशी, सुवर्णा जोशी, श्रद्धा तनपुरे, आरती मेहत्रे, सुवर्णा गुलदगड, जयश्री लोंढे, अर्चना जोशी, सुलोचना गागरे, जयश्री तनपुरे, अनिता वाघचौरे आदी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नमस्कार. मी फक्त एकच वाक्य बोलू इच्छिते इथे. विश्वास जुना आणि प्राजक्त दादा पुन्हा. रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आता तुतारी वाजलीच म्हणून समजा. धन्यवाद.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे अधिकृत शरदचंद्र पवार या गटाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री प्राजक्त दादा तनपुरे साहेब यांचं चिन्ह आहे तुतारी. तुतारी चिन्हावरती प्रत्येकाने मतदान करायचे. मतदान का करायचे हा महत्वाचा प्रश्न आहे जनसामान्यांचा. तर प्रत्येकाचं एक मत असायला हवंय विकासासाठी. विकास म्हणजे सर्वसामान्यांचा विकास, तुमचा आणि आमचा. त्यासाठी प्रत्येकाची ही वेळ आहे. आज 2019ला जो तुम्ही योग्य निर्णय घेतलाय त्याची पुनरावृत्ती करावी अशी सगळ्यांना एक विनंती आणि एक मत फक्त विकासाला, म्हणजे आमच्या तुतारीला.